बेचाळीसशे रुपये, एक्कावन्न रुपये, त्रेचाळीसशे, चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये, एकावन्नशे रुपये, बावनशे रुपये, त्रेपन्नशे रुपये, चोपन्नशे रुपये, पंचावन्नशे रुपये, छप्पनशे रुपये, सत्तावनशे रुपये, अठ्ठावनशे रुपये, एकोणसाठ, सहा हजार रुपये, एकसष्ट, बासष्ट, सहा हजार तीनशे रुपये, सहा हजार चारशे रुपये, सहा हजार पाचशे रुपये, सहा हजार सहाशे रुपये, सहा हजार सातशे रुपये, सहा हजार आठशे रुपये, सहा हजार नऊशे रुपये, सात हजार रुपये, सात हजार एक्कावन्न रुपये, सात हजार शंभर रुपये, सात हजार दोनशे रुपये, सात हजार तीनशे रुपये, सात हजार चारशे रुपये, सात हजार पाचशे रुपये, सात हजार सहाशे रुपये, सात हजार सातशे रुपये, सात हजार आठशे रुपये, सात हजार नऊशे रुपये, पुरे आठ हजार रुपये, आठ हजार पन्नास रुपये पप्पू. शंभर करा. ते लिहून झाल्यावरती घाण सगळे. बोला बोला. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, अडोतीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये पप्पू. बोला बोला. दहा जाळे दहा, दोन हजार रुपये, दहा जाळे, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पप्पू.
पंधराशे, पंधराशे, पंधराशे,
बोला. नऊ जाळी, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये अमोल. बोला. सात जाळी, सात जाळी, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, एकावन्न, अठराशे रुपये, एकावन्न, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये अमोल.
पंधराशे,
बोला.
एक हजार रुपये.
एक हजार.
बोला, खरडा माल.
अकराशे.
अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, सतराशे रुपये, एकावन्न रुपये, अठराशे रुपये, एकावन्न रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये अमोल. बोला.
आठशे रुपये.
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, एकावन्न रुपये, बाराशे रुपये, एकावन्न रुपये, तेराशे रुपये, एकावन्न रुपये, चौदाशे रुपये, एकावन्न रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के.